मिलिंद प्रश्न या ग्रंथामधील उपासकाचे 10 गुण. स्थविरांनी म्हणजेच भंते नागसेन राजा मिलिंदाच्या विनंतीवरून कोणत्या 10 गुणांची आवश्यकता आहे, ते चांगले योग्य उपासक बनू शकतात ते सांगितले. उपासकाने भिक्षूविषयी पूर्णपणे सहानुभूती बाळगावी. 2. धम्माला सर्वश्रेष्ठ मानावे. 3. भिक्षूस यथाशक्ती दान देण्यास चुकू नये. 4. धम्माचा लोप पावत आहे असे दिसून आल्यास धम्माच्या पुनर्जीवनासाठी पराकाष्ठेने प्रयत्न केले पाहिजेत. 5. तो त्रिरत्नाप्रती योग्य विचारसरणी ठेवत असतो. 6. असा उपासक केवळ जिज्ञासेपायी सर्वत्र प्रसिद्धी मिळेल म्हणून इतरांच्या मतात न जाता धम्माप्रती व गुरुप्रती एकनिष्ठ राहतो. 7. असा उपासक आपल्या विचारांवर, कृतींवर लक्ष ठेवतो. 8. तो शांतता प्रिय असतो. 9. तो एकतेचा प्रशंसक असतो. आणि 10. असा शिष्य केवळ धम्माचे दिखाऊ अवडंबर माजवीत नाही, तर तो यथार्थाने त्यांची बुद्ध, धम्म व संघाच्या ठाई नितांत श्रद्धा व निष्ठा असते. साधू साधू साधू.